बांधलेले गंडेदोरे फेकले आम्ही, बांधलेले गंडेदोरे फेकले आम्ही, Buddha धम्मासंगे नाते जोडले आम्ही, Buddha धम्मासंगे नाते जोडले आम्ही. फाटक्या लुगड्यात माही माय मले दिसे, फाटक्या लुगड्यात माही माय मले दिसे, पाच ठिगळाच लुगड तिच पंचशील भासे. हो पाच ठिगळाच लुगड तिच पंचशील भासे. माय देव देव करे देव पावलाच नाही, माय देव देव करे देव पावलाच नाही. अवस नवस दिवस केला कधी गावलाच नाही. जत्रा यात्रा तीर्थाची वारी करते पूजा न्यारी, खंडोबा मसोबा जाये माता मायेची सवारी. हो खंडोबा मसोबा जाये माता मायेची सवारी. दोहे कबीराचे ऐकावे मंत्रमुग्ध होऊनी, दोहे कबीराचे ऐकावे मंत्रमुग्ध होऊनी. गाथा ऐकावी तुकोबाची ती अभंग गाऊनी, हो गाथा ऐकावी तुकोबाची ती अभंग गाऊनी. विठ्ठल वारी केली विटेवर दिसला नाही, विठ्ठल वारी केली विठेवर दिसला नाही. नव्या पंढरीची ओढ दीक्षाभूमीवर पाही, हो नव्या पंढरीची ओढ दीक्षाभूमीवर पाही. माया अडाणी मायेची मले आठवण आली, घेऊनी भीमाची लेखनी शिक्षित झाली, घेऊन लेखनी भीमाची शिक्षित झाली. ऐकलं सार जनाचं पटलं माझ्या मायेचं, ऐकलं सार जनाचं पटलं माझ्या मायेचं. शरण Buddha स गेली कास धरली भीमाचं, शरण Buddha स गेली कास धरली भीमाचं. भीमामुळेच Buddha माया, भीमामुळेच Buddha माया मायेले भेटला, युगायुगाचा अंधार सारा प्रकाशित झाला, युगायुगाचा अंधार सारा प्रकाशित झाला. Buddha विहारी आली, Buddha विहारी आली पांढर लुगड नेसून, Buddha विहारी आली पांढर लुगड नेसून. त्रिशरण पंचशील बोले जोरात ठासून, माय जोरात ठासून, बोले जोरात ठासून. फाटक्या लुगड्यात माही माय मले दिसे, फाटक्या लुगड्यात माही माय मले दिसे. पाच ठिगळाच लुगड तिच पंचशील भासे, पंचशील भासे, तिच पंचशील भासे. आपल्याला ही कविता आवडली असल्यास आपण या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि सर्वांना कळवा आणि आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद.